नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
छत्रपती संभाजीनगर कॅन्सर हॉस्पिटल बाहेर बाहेरगावच्या रुग्णांना त्रास. तपासणीसाठी खाजगी प्रयोगशाळांच्या दारी रुग्णांच्या नातेवाईकांना जावे लागत आहे. कॅन्सर उपचारासाठी शहरातील कॅन्सर हॉस्पिटलमध्ये दूरवरून येणाऱ्या रुग्णांना गंभीर अडचणींना सामोरे जावे लागत असल्याची माहिती समोर येत आहे. रुग्णालयात दररोज रुग्णांची संख्या वाढत असताना आवश्यक सुविधा अपुऱ्या पडत असल्याने अनेकांना भरती न करता रुग्णालय परिसरातच ताटकळत थांबावे लागत आहे. प्रभाग क्रमांक 5 येथील समाजसेविका ज्योती जगधने यांनी रुग्णांना व त्याच्या नातेवाईकांना सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी कॅन्सर हॉस्पिटलच्या प्रशासनाशी लढत आहेत. उपचारासाठी आलेल्या रुग्णांचे नातेवाईक सांगतात की प्राथमिक तपासण्यांसाठी देखील आवश्यक सुविधा येथे उपलब्ध नाहीत. त्यामुळे काही महत्त्वाच्या तपासण्या या खाजगी प्रयोगशाळांमधून करून घ्याव्या लागत असून त्यासाठी अतिरिक्त आर्थिक बोजा सहन करावा लागत आहे.
6 महिने झाले नाही.
कॅन्सर हॉस्पिटल परिसरात घाणीचे साम्राज्य पसरत आहे. जागोजागी प्लास्टिकच्या पिशव्या, कचरा, जो चांगला माणूस आहे तोही आजारी पडेल असे वातावरण परिसरात आहे. मेहकर बुलढाणा येथून आलेले रुग्ण व त्यांचे नातेवाईकांना 29 नोव्हेंबरपासून उपचारासाठी कॅन्सर हॉस्पिटलच्या परिसरात थांबावे लागत आहे. तपासणी करून देखील त्यांना रिपोर्ट देण्यात आलेले नाही. त्याचबरोबर कोणताही पुरुष नाहीये तर ते 4-5 नातेवाईक व रुग्ण परिसरातच मुक्काम करून आहेत. थंडीच्या दिवसात त्यांना रात्री उघड्यावर झोपावे लागत आहे. रुग्णालयात वाढलेल्या रुग्णभारामुळे तिथे गोंधळाचे वातावरण निर्माण होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे. उपचारासाठी लांबून आलेल्या रुग्णांना राहण्याची, विश्रांतीची आणि तत्पर वैद्यकीय मदत मिळण्यात अडचणी येत असल्याने त्यांच्यासोबत असलेले नातेवाईकही वैतागले आहेत. रुग्णांचे नातेवाईक कसले दोन मुली अक्षरशः ढसाढसा रडल्या. त्यांनी येथील सर्व व्याख्या सांगितली. कुंभकर्णी झोपेत असलेले रुग्णालयाचे प्रशासन कधी जागे होणार असा प्रश्न सर्वसामान्यांसमोर पडलाय. नागरिकांनी प्रशासनाकडे याकडे तातडीने लक्ष देऊन उपचार सुविधा, तपासणी केंद्रे आणि रुग्णभार व्यवस्थापन यात सुधारणा करण्याची मागणी प्रभाग क्रमांक 5 येथील भावी नगरसेवक ज्योती रवींद्र जगधने यांनी केली आहे.
6,500 अंत्यविधी केलेली आहे मी. म्हणून मी आज कॅन्सर हॉस्पिटलमध्ये सर्वे करते. घाटी हॉस्पिटलमध्ये कधी मास्क लावलेला नाहीये आणि देव आज मी इथे आलेली आहे. तर ती मुलगी अक्षरशः रडत आहे. त्या मुलीला अक्षरशः भाऊ नाही आहे आणि दोन बहिणी आहे आणि तिची आई या आश्रमामध्ये आज 8 दिवसापासून झोपलेली आहे, पण हॉस्पिटलने दखल घेतलेली नाही आहे. त्या त्या बाईला ॲडमिट करून घेतलेलं नाही आहे. नक्कीच तुझे काम मी ओके ओके मी तुमचं काम नक्कीच करणार. का बरं घेत नाही ते?
अरे रिपोर्ट, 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 असंच रिपोर्टवर रिपोर्ट, रिपोर्टवर रिपोर्ट काढण्यासाठी जर तुम्ही अशा गरिबांना त्रास देताय तर मग इथे सिटी स्कॅनची का बरं एकच मशीन का बरं आहे? त्यांना मी विचारलं होतं, सर्वे केला होता मी हॉस्पिटलमध्ये, त्यांनी मला सांगितलं कर्मचाऱ्यांनी एकच याची सिटीची मशीन आहे. तर मग तुम्ही शासनाला निवेदन दिलं की नाही? तर दिलेलं आहे, 6 महिने झाले नाही आहे. आणि मग रिपोर्टवर रिपोर्ट. आणि समाजामध्ये असं होतं आहे की गरीब लोकांसोबत आहे ना अत्याचार होतोय आणि तो कुठेतरी कॅन्सर आहे ना तो जास्त स्टेपमध्ये वाढत चाललाय. आणि मग अशा गरीब लोकांची
थोड़ा थोड़ा दूर हो जाओ, थोड़ा थोड़ा दूर हो जाओ, उनको कैमरे के सामने आने दो, थोड़ा थोड़ा दूर हो जाओ, थोड़ा दूर हो जाओ.
असं खूप चुकीचं आहे हे.
थोडा थोडा मागं व्हा, मागं व्हा, थोडा थोडा. त्यांना बोलू द्या ताईला, जरा बोलू राहिले ते.
हात जोडून आणि शासनाला हात जोडून विनंती आहे, अशा गरिबांना तुम्ही म्हणजे किडे मुंग्यांसारखं रगडू नका.
थोडा थोडा लांब व्हा.
सगळ्या योजना, सगळे नियंत्रण तुम्ही जागेवर ठेवा, जेणेकरून असे जीव गेले नाही पाहिजे. आम्ही अशा लोकांना बाहेर झोपलेली आहे तर मला दाखव.
Camera camera.
या मुलीची ही आई आहे, यांना कॅन्सर झालेला आहे आणि ह्या पेशंटला त्यांनी अशा घाणेरड्या ठिकाणी, हे बघा इथे किती घाण आहे, अशा ठिकाणी ती इथे आज झोपलेली आहे आणि त्यांचा रिपोर्टची वाट बघताय की आज तरी मला ॲडमिट करून घेतील, उद्या तरी करून घेतील. काय करते शासन, काय करत आहे? अधिकाऱ्यांना नम्रतेची विनंती आहे की अशा गरीब लोकांसाठी तुम्ही नियंत्रण चांगलं ठेवा. आणि तिथे काय नाही, तुमचे रिपोर्ट का बरं नाही येते? एवढे दिवस, 8 दिवस रिपोर्टला का बरं लागत आहे?
आलाय ना मॅडम, आज रिपोर्ट आलाय.
आज रिपोर्ट आला तरी पण नाही घेतलं. काय बोलले?
MRI करायचं म्हणजे 6 दिवसांनी MRI.
6 दिवसांनी, असे 6 दिवस, असेच 8 दिवस, असेच 15 दिवस.
तुम्ही सांगा, तुम्ही बोला एक मिनिट.
रोग वाढतच जाईल.
मॅडम, एक मिनिट, एक मिनिट.
26 तारखेला इथं आलो ना.
एक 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 बसा तुम्ही.
26 तारखेला आम्ही इथं आलो ना.
थांबा एक मिनिट, एक मिनिट.
1 वाजता घेऊन आलो. त्यांनी ती गाठ नेली चेक करायला, बोलले आता 5 तारखेला, 1 तारखेला रिपोर्ट येईल, 5 दिवस थांबा. आम्ही थांबून घेतलं 5 दिवस. मग आज ब्लड लावलं तेव्हा फक्त एक दिवस त्यांनी ॲडमिट करून घेतलं ब्लड लावायसाठी. आम्ही बाहेरून ब्लड आणलं, लावलं आणि आता रिपोर्टची वाट पाहिजे सकाळपासून. रिपोर्ट आला तरी पण आता म्हणता MRI करायचं.
आम्हाला त्यांनी घाटीला पाठवलं, घाटीतून आम्हाला परत इथं पाठवलं. घाटीवाल्यांनी पण घेतलं नाही. घाटीतून डबल परत इथं पाठवलं. त्याने सांगितलं की आम्ही म्हणलं ॲडमिट करून घ्या, काहीतरी उपचार करा, पण ते म्हणू लागले MRI काढायचा, MRI काढायचा.
आज MRI 6 तारीख दिलेली आहे.
6 तारीख. मग आम्ही पेशंटला काय करायचं? 6 दिवस काय करायचं?
तुम्ही कुठून आलेले तिथं?
आम्ही मेकरून आलेलो.
तर किती लोक आहेत तुम्ही सोबत?
आम्ही सोबत.
सगळे 5 जण
हा मामा
पाहुणेच इथं.
तर तुमच्या पेशंटला आतमध्ये ॲडमिट पण करून घेतलं जातं. तुम्ही तिथं कोणाशी बोलणं केलं तिथं?
आम्ही ट्रीटमेंट काय द्यायची म्हणतात त्यांना.
काय ट्रीटमेंट द्यायची म्हणतात?
बरं, तर यांना आता MRI साठी तिकडे पाठवत आहे. काय MRIची मशीन इथे का बरं नाहीये? अशा पेशंटला त्या आज महिला आहेत, फक्त महिला आहेत सोबत, कशा नेणार?
आम्ही बहिणी आहे आणि माझी आई, भाऊ नाही आम्हाला, वडील पण नाही, आम्ही दोघीच बहिणी.
कसं नेणार?
लहान आहे.
मग इथं का नाही? एवढं मोठं कर्करोग हॉस्पिटल आहे हे, तर मग इथे MRIची मशीन का बरं नाहीये?
ते कधी आले तुम्ही?
MRIची मशीन आहे बोलले ते, पण ते MRI 6 तारखे, 6 तारखेपर्यंत MRI वाट पाहायची का आम्ही?
डेट नाही दिलं पाहिजे. कॅन्सर पेशंटला तरी डेट नको.
एक 26 नोव्हेंबरपासून आले तुम्ही?
हा,
26,000 4 दिवस झाले.
4-5
4-5
5 दिवसापासून
ॲडमिट. ठीक आहे.
रुग्णांसाठी पण खूप मदतीचा हात तुमच्या पुढे येत असतो. याबद्दल तुम्ही काय असे परिश्रम घेतले आणि काय काय त्यांच्यासाठी मदत करून घेतली सांगा.
मी कॅन्सरच्या जे रुग्ण होते त्यांच्यासाठी माझं एक बोलणं आहे की त्यांच्या ज्या काही हॉस्पिटलमध्ये योजना राबवल्या जात आहेत, जे फ्रीमध्ये झालं पाहिजे, जे काही योजना आहेत, तर त्यासाठी माझं बोलणं हे आहे की ठीक आहे, तुम्ही ती योजना राबवली आहे, तर त्याच्यासाठी थोडं पेशंटसाठी थोड्या सोप्या सुविधा केल्या पाहिजे आणि सुविधा अशा असल्या पाहिजे की जेणेकरून जो पेशंट बेडवर आहे त्या पेशंटसाठी ती योजना जागेवर झाली पाहिजे. म्हणजेच थंब रिलेटेड गोष्टी आणि ज्या काही राशन कार्ड बद्दल ज्या गोष्टी आहेत तर त्याचं पण हॉस्पिटलमध्येच असं ऑफिस असलं पाहिजे आणि तिथे पण एक असे समाज कार्यकर्ते असले पाहिजे की जेणेकरून ह्या अशा समस्या सुटल्या पाहिजे. कारण मी मागच्या आठवड्यामध्ये कॅन्सर हॉस्पिटल इथं मी सर्वे केला, त्या ठिकाणी असं मला आढळण्यात आलं, शुभम अनिल कायस्थ हा मुलगा 22 वर्षाचा आहे आणि त्याच्याकडे कुठल्याच प्रकारचं डॉक्युमेंट नाही आहे. डॉक्युमेंट नाही आहे म्हणजे फक्त त्याच्याकडे आहे ना त्याचं आधार कार्ड आहे आणि त्याच्या नातेवाईकांनी त्याला राशन कार्ड देण्यास खूप म्हणजे असं मनाई करून टाकली. त्या लोकांशी मी संपर्क साधला.
तुम्ही 20% राजकारण आणि 80% समाजकारण हे घेऊन तुम्ही जे पाऊल टाकलेलं आहे, नेहमी समाजकारणाचा वसा घेऊन तुमच्या माध्यमातून काय काय असे कार्यक्रम तुम्ही घेतलात आणि काय काय राबवतात?
मी सर्वप्रथम माझा परिचय देते. माझं नाव ज्योती रवींद्र जगधने आहे. मी प्रभाग क्रमांक 5मधून बोलत आहे आणि मी समाजासाठी आजपर्यंत जे काही काम केलेलं आहे, मी आधीच्या न्यूजमध्ये सांगितलेलं आहे की मी कोविड अंतविधी अंतर्गत काम केलेलं आहे आणि महानगरपालिका मधून मला जे काम देण्यात आलं होतं तर ते कोविड अंतविधी, तर कोविड अंतविधीमध्ये मी जे काही काम केलेलं आहे ते आरोग्य विभागाचं होतं. आणि आज मी समाजासाठी जे काम करत आहे तर जे काही आहे समाजासाठी, म्हणजे माझ्या प्रभागासाठी जे काम करायचं आहे मला, तर ते म्हणजे रस्त्याची सुधारणा, जे ड्रेनेज लाईन आहेत, पाण्याची समस्या आहे आणि ज्या काही कचऱ्याबद्दल मी बोलत आहे, म्हणजे हे आरोग्य विभागातच कुठेतरी मोडतं आहे. कारण जर ठिकठिकाणी कचरा साठलेला आहे त्या ठिकाणामुळे त्या तशा म्हणजे आरोग्यासाठी जे घातक आहे असे कामं वार्डामध्ये होत आहेत. तर मग यासाठी काय केलं पाहिजे? तर वार्डाच्या विकासासाठी तर आपण म्हणजे ठिकठिकाणी कचरापेटीचं नियोजन केलं पाहिजे. परत रस्त्याची सुधारणा केली पाहिजे, सांडपाण्याचं